प्रश्न पहिला, कोणते बेट लातूर जिल्ह्यामध्ये आढळून येते? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, हत्ती बेट. प्रश्न दुसरा, लातूर लोकसभा मतदारसंघाचे सध्याचे विद्यमान खासदार हे कशाचे डॉक्टर आहेत? आपले योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, डोळ्याचे. प्रश्न तिसरा, लोकसभा निवडणूक 2024मध्ये महाराष्ट्रामध्ये कोणत्या पक्षाला सर्वाधिक जागा मिळाल्या आहेत? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, काँग्रेस. प्रश्न चौथा, लातूर लोकसभा मतदारसंघामध्ये खालीलपैकी कोणता विधानसभा मतदारसंघ समाविष्ट नाही? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, औसा. प्रश्न पाचवा, छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म कोठे झाला? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, शिवनेरी. प्रश्न सहावा, छत्रपती शिवाजी महाराजांनी कोणता किल्ला त्यांच्या काळामध्ये निर्माण केला आहे? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, प्रतापगड. प्रश्न सातवा, शिवराज पाटील चाकूरकर हे कोणत्या राज्याचे राज्यपाल होते? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, पंजाब. प्रश्न आठवा, खालीलपैकी कोणत्या गोष्टीला GI tag प्रमाणित झालेला आहे? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, पताडी चिंच. प्रश्न 9, महाराष्ट्र राज्याच्या विधान परिषदमध्ये एकूण किती जागा आहेत? योग्य उत्तर आहे 4, यापैकी नाही. प्रश्न 10, लातूर जिल्ह्याच्या एकूण भूक्षेत्रापैकी किती टक्के वनक्षेत्र आहे? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, 5%पेक्षा कमी. प्रश्न 11, लातूर जिल्ह्याची स्थापना कधी झाली? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, यापैकी नाही. याचं उत्तर तुम्ही कमेंट करून सांगा. प्रश्न 12, महाराष्ट्र राज्याच्या विधान परिषदेचे उपसभापती कोण आहेत? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, नीलमताई गोर्हे. प्रश्न 13, महाराष्ट्र राज्याचे विद्यमान मुख्य सचिव कोण आहेत? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, सुजाता सौनिक. प्रश्न 14, पुणे येथील शनिवारवाडा कोणी बांधला? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, पेशवे. प्रश्न 15, संसदेमध्ये खालीलपैकी कोणते घटक समाविष्ट असतात? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, राष्ट्रपती, राज्यसभा व लोकसभा.
प्रश्न 16. भारताच्या राष्ट्रपती महोदया या कोणत्या राज्याच्या आहेत? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, ओडिसा राज्याच्या. प्रश्न 17. उदगीरचे सन 1760 सालीचे युद्ध मराठा सैन्याने कोणाच्या विरुद्ध लढले? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, निजाम. प्रश्न 18. छत्रपती संभाजीनगर पोलीस परिक्षेत्रामध्ये कोणत्या जिल्ह्याचा समावेश होत नाही? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, लातूर जिल्ह्याचा. प्रश्न 19. सर्वात जास्त कालावधीकरिता भारत देशाचे पंतप्रधान म्हणून राहणारे नेते कोण आहेत? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, पंडित जवाहरलाल नेहरू. प्रश्न 20. भारताच्या लोकसभेचे स्पीकर कोण आहेत? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, ओम बिर्ला. प्रश्न 21. UPIचे लॉंग फॉर्म काय आहे? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, युनिफाईड पेमेंट इंटरफेस. प्रश्न 22. लोणार सरोवर कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, बुलढाणा. प्रश्न 23. संजय गांधी नॅशनल पार्क कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? पर्याय क्रमांक योग्य उत्तर आहे आपलं 1, मुंबई सबर्बन. प्रश्न 24. भारतामध्ये सर्जरीचे जनक कोणास मानले जाते? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, सुश्रुत. प्रश्न 25. चांदीची संज्ञा काय आहे? उत्तर कमेंट करून सांगा.